5 महिन्यांपासून थकीत असलेला केंद्र शासनाचा मोबदला तातडीने द्यावा, दर महिन्याला वेतन चिठ्ठी मिळावी, तसेच ऑनलाईन कामांमध्ये येणारे अडथळे दूर करून लॅपटॉप आणि चांगल्या प्रतीचे मोबाईल द्यावेत, या प्रमुख मागण्यांसाठी आज kolhapur जिल्हा आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक युनियन यांच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर जोरदार मोर्चा काढण्यात आला. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आशा वर्कर्सनी आपल्या मागण्यांचा पाढा वाचला. राज्य सरकारकडून आशा व गटप्रवर्तकांची सातत्याने फसवणूक होत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. मोर्चादरम्यान बोलताना कॉम्रेड उज्ज्वला पाटील यांनी सरकारला तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. या आंदोलनात CITU संलग्नित संघटनेचे कॉम्रेड चंद्रकांत यादव, कॉम्रेड भरमा कांबळे, संगीता पाटील, मनीषा पाटील, प्रतिभा इंदुलकर, वसुधा बुडके, पूजा निकम, विमल अतिग्रे, गीता चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने आशा वर्कर्स सहभागी झाल्या होत्या.
मी उज्ज्वला पाटील, kolhapur जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियनची जिल्हा सचिव. आज जिल्हा परिषदसमोर जे धरणे आंदोलन आयोजित केले आहे त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे गेले 6 महिने झालं जे आशाताईंचं ज्या मानधन तत्वावर काम करतात त्याचं मानधन अद्यापही अजून त्यांच्या खात्यावर वर्ग झालेलं नाही. गेले संघटनेच्या पाठपुराव्यामुळे 6 महिने झालं आपण त्याचा पाठपुरावा करत आहे, तरीसुद्धा शासनाला जाग येत नाही. पण जेव्हा आम्ही आंदोलनाची हाक देतो, देशव्यापी संपाचा इशारा देतो, तेव्हा ह्या शासनाला जाग येते आणि आंदोलन जे मानधन आहे ते थकीत मानधन जिल्हा परिषदच्या खात्यावर वर्ग करण्याचे आदेश येतात. आणि त्या पद्धतीने ही जर अशी शासनाची भूमिका राहत असेल तर महिलांनी ह्याच्या बाबतीत किती दिवस ह्याचा विचार केला पाहिजे. पाठपुरावा करूनसुद्धा जर शासन महिलांच्या बाबतीत जर विचारविनिमय करत नसेल तर ह्याबाबत अजूनही इथून पुढचा जो होणारे आंदोलन आहे ते अगदी प्रतिकात्मक होतील हा इशारा एक ह्या माध्यमातून देऊ इच्छिते. आणि ज्या पद्धतीने 1 रुपयासाठी ज्या आशाताई तळागाळात राबतात, आरोग्याची अगदी दुवा म्हणून काम करतात आणि त्यांच्यासाठी जे तुम्ही मानधन तत्वाचे जे काम आहे, जे त्यांना ठरवून दिलेलं ठोस मानधन आहे, त्या पद्धतीने त्याचा जर वेळीत तुम्ही पुरवठा करत नसाल तर ह्या आशाताईंना योग्य ते न्याय आणि मिळालाच पाहिजे. त्या पद्धतीनं जर ह्या kolhapur जिल्ह्याचेच आरोग्यमंत्री हे महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री kolhapur जिल्ह्यातच असतील तर त्यांनीसुद्धा या महिलांचा विचार केला पाहिजे, असं ह्या मी मीडियाच्या माध्यमातून आवाहन करते.